मिरजेतील IMA हॉलमध्ये आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्स, पोलीस प्रशासन आणि गणेश मंडळांची संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात असणाऱ्या डॉल्बी, लेझर शो याचे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम या संदर्भात IMAच्या डॉक्टरांनी गणेश मंडळांना माहिती दिली. डॉल्बीमुक्त हृदयावर पडणारा ताण, कर्णकर्कश आवाजामुळे त्याचे कानावर होणारे दुष्परिणाम तसेच अलीकडेच नवनवीन लेझर शोमुळे डोळ्यांचे उद्भवणारे विकार यासंबंधी महत्त्वपूर्ण माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनच्या हृदयरोग तज्ज्ञ, नेत्रविकार तज्ज्ञ तसेच कान नाक घसा तज्ज्ञ यांनी मोठ्या स्क्रीनवर माहिती देऊन उपस्थितांचं मार्गदर्शन केलं. तर पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अटी आणि नियमानुसार साऊंड सिस्टीमच्या आवाजाची मर्यादा, कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने उद्भवणाऱ्या प्रश्नांवर पोलीस प्रशासनाची भूमिका कठोर असणार असल्याची माहिती दिली. तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं पालन गणेश मंडळांनी करावं असंही आवाहन केलं. या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, IMAचे अध्यक्ष डॉक्टर रविकांत पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर हर्षल कुलकर्णी, सचिव डॉक्टर जीवन माई, ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर शशिकांत दोरकर, डॉक्टर रियाज मुजावर यांच्यासह अनेक डॉक्टर्स, कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि गणेश मंडळांचे सदस्य यावेळी उपस्थित होते. सदरची बैठक आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता घेण्यात आली.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj. आज सांगली जिल्हा पोलीस प्रशासन तसेच IMA तसेच महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व गणेश मंडळ, शांतता समिती, पत्रकार बांधव यांची बैठक घेण्यात आली, ज्यामध्ये डॉल्बीमुक्त गणेशोत्सव 2024च्या अनुषंगाने सर्वांना मार्गदर्शन आणि प्रबोधन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे सर यांनी असं सांगितलेलं आहे की जे मंडळ पर्यावरणपूरक, डॉल्बीमुक्त आणि सामाजिक उपक्रम राबवून गणेशोत्सव साजरा करतील त्यांना जिल्हा पोलीस प्रशासनाकडून सन्मानित करण्यात येईल. सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे की डॉल्बी तसेच लेझर मुक्त गणेशोत्सव आपण साजरा करावा, अन्यथा योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
बोला.
मी doctor Ravikant Patil, IMA president, Miraj. आज पोलिसांच्या वतीने जो कार्यक्रम घेण्यात आला, सर्व गणेशोत्सवांसाठी डॉल्बी मुक्त आणि लेझर मुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी अतिशय छान कार्यक्रम इथं मिरज IMAच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात यावं. मिरज IMAचे अध्यक्ष म्हणून आणि मिरजकर नागरिक यांच्या वतीने मी सगळ्या गणेश मंडळांना आवाहन करतो की डॉल्बी आणि लेझर याच्यासारखं अतिशय वाईट असं कुठलंही शस्त्रच म्हणेन मी की अशा प्रकारची कुठलीही उपकरणं जी आहेत जी आपण गणेश उत्सवात वापरतो त्याचा आरोग्यावर फार मोठा परिणाम होतो. आता परवाच एक लेझरमुळे डोळे जाण्याची एक केस आलेली आहे, ती आम्ही पोलिसांना रिपोर्ट केली होती आणि डॉल्बीमुळे बऱ्याच जणांच्या कानाला आणि बऱ्याच जणांच्या हृदयावरही परिणाम झालेला आहे. तर हे सर्व आपण पूर्णपणे डॉल्बी आणि लेझरमुक्त असा गणेशोत्सव करावा, एक ट्रॅडिशनल गणेशोत्सव व्हावा आणि त्या पारंपरिक पद्धतीने मिरजेमध्ये गणेशोत्सव व्हावा आणि हीच परंपरा मला वाटते पुढे व्हावी, यासाठी सर्वांनी मिळून आपण प्रयत्न करू.
म्हणजे रूढी परंपरा तरी पण तुम्हाला जे बोलायचे बोला.
Roll sir. नमस्कार, मी संजीव ओळख, उपायुक्त मिरज. आज IMA या संस्थेने डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व लेझरमुक्त गणेशोत्सव व्हावा यासाठी जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी सर्व महापालिका प्रशासन आणि सर्व शासनाच्या विभागातर्फे IMAला धन्यवाद देतो. आपल्याला माहीतच आहे की डॉल्बीच्या प्रचंड आवाजामुळे जे ध्वनी प्रदूषण होतं आहे आणि त्या लेझर याच्यामुळं जे मानवी शरीरावर जे दुष्परिणाम होत आहेत त्या परिणामाची आपल्याला जाणीव आहे. आणि गणेशोत्सव हा उत्सव हा राष्ट्रीय एकता आणि एकात्मतेचा असा उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे. तो शांततेने आणि पारंपरिक पद्धतीने साजरा व्हावा यासाठी मी सर्व गणेश मंडळांना, शांतता कमिटीच्या सदस्यांना, समाजातील सर्व स्तरातील मान्यवरांना विनंती करतो. याबाबतचा जो प्रबोधनाचा भाग आहे तो महापालिकेसोबत आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं आणि येणारा गणेशोत्सव हा अतिशय शांततापूर्ण व नाविन्यपूर्ण मिरज या उपविभागासाठी ठरावा अशी मी गणेश चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.